छत्रपती संभाजीनगर येथील खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली बुडालेख बँक आणि पतसंस्था यांच्या ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला दरम्यान यावेळी काढत्या आलेल्या आंदोलनात मोठा गोंधळ पाहायला मिळाला असून ठेवीदार आक्रमक झाल्याने पोलिसांना अक्षरशः अश्रुदुरांचा मारा लागला सध्या आंदोलन थेट विभागीय आयुक्त कार्यालयात घुसले असून या आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेर ठिय आंदोलन करण्यात येत आहे तसेच लेखी आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका जलील यांनी घेतली आहे जलील यांनी काढलेल्या मोर्चात मोठ्या संख्येने वृद्ध व्यक्तींसह पुरुष आणि महिला सहभागी झाले आहे काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये आदर्श संस्थेचा घोटाळा झाल्याचं समोर आले होते तेव्हापासून त्या। ठेवीदारांना त्यांचे अडकलेले पैसे मिळून देण्यासाठी जलील पाठपुरावा करीत आहे सोबतच अनेक बँकेवर आयने निर्बंध घातल्याने तेथील ठेवीदारांचे देखील पैसे अडकले आहे त्यामुळे या सर्व ठेवीदारांनी जलील यांच्या नेतृत्वाखाली आज विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता मात्र लेखी आश्वासन मिळत नसल्याने आंदोलन आक्रमक झाले तसेच जलील यांच्यासह आंदोलकांनी थेट विभागीय आयुक्त कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला शेवटी पोलिसांनी त्यांना रोखण्यासाठी अश्रुधुरांचा मारा केला ब्युरो रिपोर्ट छत्रपती संभाजीनगर आज विभागीय आयुक्त कार्यालय समोर जो जे आंदोलन होत ते पतसंस्था आणि सहकारी बँकाच होत कोट्यवधी रुपये कोट्यवधी रुपये हे पतसंस्थांनी आणि बँकांनी त्यांचे घेऊन फरार झालेले आहे मग जे नियम आदर्श डायरेक्टर्स आणि वर आहे मग दुसरे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन खूप मोठे आहे पैशाने खूप ताकदवर आहे मग त्यांना काय अरेस्ट करण्यात येत नाही मलकापूरचे अजंताचे देवाईचे ज्ञानोबाचे यशस्वीचे कृष्णाचे काय हे साहेब की पैशा माझ्या खूप ताकद आहे आणि हे सगळे लोक किती गरीब आहे म्हणजे नाईन्टी फाईव्ह ची एक महिला आहे एक महिला महिलाचे चार लाख रुपये आज रस्त्यावर रस्त्यावरती भीक मागत आहे आज सहा आठ महिने झाले गिरीश महाजन आणि दिलीप वडसे पाटील दोघांनी रस्त्यावर येऊन हे सगळ्यांना आश्वासन दिले होते की रस्त्यावर आश्वासन दिले होते की दीड महिन्यामध्ये आम्ही तुमचे पैसे परत करू मग उल्लू बनवते का तुम्ही तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री तीन वाजता परिपत्रक काढू शकतो मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा तुम्ही लेखी आश्वासन द्या लेखी आश्वासन द्या आम्हाला की एक महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे करके एक मिनिट आम्ही इथे थांबणार नाही सगळे लोकांना बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी असणार उल्लू बनवते तुम्ही गोरगरीब लोकांचे ती महिला जी आली होती नाईन्टी फाईव्ह इयर्सची फक्त साठ हजार रुपये आहे तिचे साठ हजार रुपये तिची आई असेल कुणाची आई असेल ते किती पोलीसवाल्यांचे पैसे आर्मीचे एट्टी पर्सेंट जे लोक देशाच्या आपल्या संरक्षणासाठी गेले होते त्या लोकांना हसवले कोण जबाबदार आहे त्याचा आणि कोणी का बोलत नाही गॅस सोडण्याचं काय कारण होतं मी सगळ्यांना सांगितलं होतं माईक मध्ये सांगितलं होतं की आपण कुठल्याही प्रकारचा हल्ल्या गुल्ला करायचा नाही आहे डिव्हिजनल कमिशनर एसी ऑफिसमध्ये बसणार आणि हे लोक आपल्या हक्काच्या कष्टाचा पैसा घेण्यासाठी रस्त्यावर उन्हावर उन्हामध्ये बसणार हे लोकशाही आहे का तुमचा गुंडागिरी सुरू आहे पोलिसांचा वापर कशाला करतो तुम्ही महिलांवर लाठीचार्ज कशाला केला तुम्ही महिलांना चुमकी घेत होते आता नेमकी काय वाढली पोलिसांसमोर एकाच उपाय आहे त्यांनी लाठीचार्ज करा आसू घ्या सोडा इथे अम्ब्युलन्स आणा आणि सगळ्यांना तुम्ही मध्ये पाठवा किंवा हॉस्पिटल मध्ये पाठवा जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात मी स्पष्टपणे बोललो होतो विभागीय आयुक्त साहेबांनी पोलीस कमिशनरांना ते बोलवा डीडीआर ऑफिसच्या अधिकाऱ्यांना ते बोलवा काय येत नाही स्क्रीनवर बसून आपल्याला सगळं हे बघायचं आहे कोणी आदेश दिलं होतं हे महिलांवर लाठीचार्ज करण्याचा आसूग्या सोडण्याचा कोणी अधिकार दिला होतं हे महिलांवर उभे राहून त्यांनी सगळ्यांच्या समोर आश्वासन दिले होते की जे राहिलेले आहेत त्यांना आम्ही अरेस्ट करू आठ दिवसाच्या आत काय अरेस्ट करत नाही पैसे तुम्हाला बी पण मिळाले का ते मंत्र्यांनी पण पैसे खाल्ले का त्यांनी सांगितलं होतं की दीड महिन्यामध्ये तुमच्या पैशाची प्रक्रिया सुरू आहे सो सु आम्ही सु द्यायला सुरू करू प्रॉपर्टी आहे द्या ना तुमच्या नावाने मोठे मोठे अधिकारी इकडचे आहे मोठे मोठे नेते आहे ना एक एक प्रॉपर्टी ना तुम्ही विकत द्या पैशा लोकांचे काय कशा प्रकारची हे एक एक लोकांची हे बघा तुम्ही काय आहे शेतीमध्ये काम करणारे कामगार कधी रस्त्यावर उतरले नाही कशी कधी वेळ आली नाही होती मला मला कोणी बोललं नाही त्यांनी बहुतेक तिथून ऑर्डर दिले असेल की त्यांना ठोको टाळा आणि आत येऊ देऊ हो नका